चंदगड मतदारसंघामध्ये आरोग्य, रस्ते, शिक्षण आणि पाणी या संदर्भात अनेक प्रश्न गंभीर झाले असताना आमदार राजेश पाटील सोळाशे कोटींच्या विकास कामांचा गवगवा करत आहेत. मात्र या समस्यांमध्ये नेमका कसला विकास झालाय हे जनतेला सांगण्यासाठी त्यांनी खुली सभा बोलवावी, अशी मागणी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केली आहे. हलकर्णी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मळवीकर यांनी लोकांच्या मनातील असंतोष मांडत आमदारांना रस्त्यावर उतरून निषेध करण्याचा इशारा दिलाय.
चंदगड तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून अनेक समस्या भेडसावत आहेत, <clears throat> ज्यामध्ये आरोग्यविषयक आहेत, शैक्षणिक आहेत, वन विभागाचे आहेत, पी डब्ल्यू डी खात्याचे आहेत आणि अशा अनेक समस्या असताना त्याच्यामध्ये सगळ्यात प्र प्रश्न भेडसावणारा म्हणजे परवा पाण्याचा प्रश्न होता. आणि ह्याच प्राण्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात आमचे नेते मानसिंगराव खोराटे यांनी परवा एक चंदगड तालुक्याच्या हितासाठी एक वक्तव्य केलं. मात्र त्या वक्तव्याचा दुरुपयोग करून, त्याचा विपर्यास करून वेगळा अर्थ लावून काल आमदार राजेश पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला. हे आमदार राजेश पाटलांना शोभनीय नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची जी काय दयनीय अवस्था झालेली आहे, आरोग्याचे तीन तेरा झालेले आहेत, हे प्रश्न जनतेनं मांडायचे कुठे? गेली पाच वर्षे झाली आम्ही तुम्हाला वेळोवेळी विनंती करत आहे, साहेब एक आमसभा घ्या, आमसभा घ्या, कारण ह्या आमसभेमध्ये तुम्ही प्रशासनाला विचार विचाराल, जेणेकरून <clears throat> तुम्ही जे काही डेपोचा विषय जो आहे, आगार प्रमुखांचा जो विषय आहे, पोलिसांचा विषय आहे, तहसील कार्यालयाचा विषय आहे, हे विषय आपण घ्याल म्हणून आम्ही वेळोवेळी आपल्याला विनंती केली, साहेब एखादी आमसभा घ्या. मात्र गेल्या पाच वर्षात आपण एकदाही आमसभा घेतला नाही, चंदगड तालुक्याचे प्रश्न बघितला नाही. आणि जेव्हा सर्वसामान्य जनते किंवा त्यांचे नेतृत्व करणारे नेते जेव्हा हे प्रश्न घेतात तेव्हा तुमची निषेध करताय, हे शोभनीय नाही आहे आपल्याला. त्यामुळे आम्ही आज रोजी ह्या सगळ्या बैठकीमध्ये आम्ही एक निर्णय घेतोय. परवा गुरुवारी आम्ही एक निवडक पन्नास ते शंभर लोक घेऊन तहसीलदारांना निवेदन देणार आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मागणी करणार आहे आम सभेची. आणि ती आमसभेची मागणी जर आपण येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये नाही पूर्ण केला किंवा आमसभेची जर तुम्ही सभा जर नाही घेतला, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जर नाही सरसावला, प्रशासनाला जर आमची जर दुःख जी गारण आहे ती नाही मांडण्याचा प्रयत्न केला तर मात्र आम्ही रस्त्यावरती उतरू, आपल्याला जाब विचारू. तेव्हा माझी आमदार साहेबांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही जे काही सोळाशे कोटी रुपयेचा आम्ही विकास केला विकास केला म्हणून जे सांगत आहात, सोळाशे कोटी रुपयेचा आम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही जो काही गवगवा करत आहात त्या सोळाशे कोटी रुपयेचा हिशोब देण्यासाठी, जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी आपण ही आमसभा घ्यावीत. आणि जर नाही घेतला तर मात्र त्याचं राजकारण न करता आम्ही सर्वसामान्य जनता रस्त्यावरती उतरू, ही याची दखल घ्यावी. येणाऱ्या गुरुवारी स्वेच्छेनं आम्ही एक शंभर निवडक कार्यकर्ते तहसीलदारांना निवेदन देत आहोत, याची समस्त चंदगडवासियांनी दखल घ्यावी.
या पत्रकार परिषदेमध्ये माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बाळासाहेब फडके, आनंद हळदणकर यांनी तालुक्यातील अनेक समस्या उघड केल्या. मळवीकर म्हणाले की पोलीस ठाणे, एस टी आगार आणि वन विभागातील नागरिकांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी लवकरच तहसीलदारांना निवेदन देणार आहेत. जर या निवेदनातून मार्ग निघाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला. Ravi Patil, K M M Marathi, Chandgad.